दरवर्षीप्रमाणे रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मिले सूर मेरा तुम्हारा या राष्ट्रभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धेचे आयोजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड येथील नाट्यगृहात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये जवळपास 25 शालेय समूहांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान वीरपत्नी श्रीमती संगीता लक्ष्मण निकम, श्रीमती सुजाता नामदेव पवार यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या अध्यक्षा सौ मनीषा नगरकर, सौ कुमुदिनी बावस्कर, जॉन्सन डिसोजा सर, सौ इझाबेला डिसोजा मॅडम, नीरज शेठ, सपना शेठ, प्राध्यापक समीर गाडगीळ, रोटरी क्लब ऑफ महाडचे अध्यक्ष अरुण गावडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेची उच्च माध्यमिक गट व माध्यमिक शाळा गट अशी दोन गटात विभागणी करण्यात आली होती. उच्च माध्यमिक गटातून Saint Xavier's junior college Shirgaon Mahad यांनी प्रथम, हिरवळ एज्युकेशन ट्रस्ट महाविद्यालय चांभारखिंड महाड यांनी द्वितीय, तर फजंदार महाविद्यालय वहूर महाड यांनी तृतीय क्रमांक पटकावला. माध्यमिक शाळा गटातून समर्थ रामदास विद्यालय MIDC Mahad यांनी प्रथम, सेंट झेवियर्स हायस्कूल शिरगाव महाड यांनी द्वितीय, तर SS Nikam high school Mangaon यांनी तृतीय क्रमांक पटकावला. दोन्ही गटातून रायगड जिल्हा परिषद शाळा गोंडाळे महाड, फजंदार ज्युनियर कॉलेज वहूर महाड, KES Dagdusheth Parte English माध्यम शाळा महाड आणि ट्विंकल स्टार इंग्लिश मीडियम आकले महाड यांची उत्तेजनार्थ म्हणून निवड करण्यात आली. या सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेसाठी रोटरी प्रतिष्ठान, rotary school Khed, horizon classes Mahad, Johnson D'Souza sir, Isabella D'Souza madam, advocate Nitin Korpe, Bharti Wadalkar, Pradeep Pawar, प्राध्यापक समीर गाडगीळ यांचे बहुमोल सहकार्य लाभले. स्पर्धेसाठी चोख परीक्षण नितीन गोडांबे व अस्मिता तेंडुलकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश कंक यांनी तर आभार प्रदर्शन नीरज शेठ, मोहिनी शेठ यांनी केले. या संपूर्ण स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.